अभिषेक जाधव पुणे जिल्हा लालपट्टी, दीपक चोरमले छत्रपती संभाजीनगर
संभाजी निकाळजे शेखर शिंदे हात वरती करा. सागर हिवराळे बुलढाणा टीम मॅनेजर नोंद घ्या.
कुस्ती सुरू होत आहे. धनाजी कोळी नंदुरबार रेड कास्ट्यूम विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम.
संभाजी निकाळजे माईकडे या.
सागर हिवराळे बुलढाणा दुसरा पुकार.
गणेश पाटील धुळे लाल पट्टीमध्ये चला.
अभिषेक जाधव पुणे जिल्हा,
रोहन पवार सोलापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
दीपक चोरमले छत्रपती संभाजीनगर निळ्या.
सागर हिवराळे बुलढाणा आहे का कोणी? सागर हिवराळे तिसरा आणि अंतिम पुकार.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विजय बिचकुले सातारा लाल पट्टी विजय.
गैरहजर असल्यामुळे बाद. शेखर शिंदे यांना पुढे चला.
चला गणेश पाटील धुळे लाल पट्टीमध्ये चला आणि रोहन पवार सोलापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
balubodke नाशिक जिल्हा लाल कस्टमर या. ओंकार एरबार पुणे जिल्हा निळा कस्टमर या.
कचुरे सर, कुस्त्या चालू करायच्या सर. कचुरे सर,
चालू कुस्तीनंतर सचिन बनगर सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. प्रवीण पाटील ठाणे ग्रामीण निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. 70 किलो माती विभाग, माती आकडा क्रमांक 2 वरती.
शशिकांत बांगर कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे आणि प्रवीण बचे जळगाव निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
balubodke चला.
कचुरे सर, कुस्ती लावायचे, पहिलवानचे अंगार होत चालले.
हे पहा, मॅटवरती जे सगळे आलेले खाली व्हा, मॅटवरून सगळे खाली व्हा, कुस्ती सुरू करायची. मी विनंती करतो पाहुण्यांना, मॅटवरती कुस्ती चालू करायची, मॅटवरून कृपया खाली व्हा आपण.
एकच पलंग खाली थांबा, एकच वर. राजा भाऊ बसलेले आहेत, तुम्ही खाली थांबा, इंटरव्हलला तुम्ही वर या, नो प्रॉब्लेम.
संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन पवार सोलापूर निळी पट्टी विजय.
सुरू करा. पृथ्वीराज मोहोळ
शशिकांत बांगर
महाराष्ट्र केसरीचा एक प्रबळ दावेदार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ निळ्या कास्ट्यूममध्ये लढतोय विरुद्ध धनाजी कोळी नंदुरबार.
65 किलोची ब्रॉन्झ पदकाची लढत चालू लढतीनंतर होईल.
एक तुल्यबळ लढत.
मॅट क्रमांक 1 वरती आकाश नांगरे बीड लाल कास्ट्यूम, आर्यन पाटील कोल्हापूर निळ्या कास्ट्यूम मध्ये तयार आहे.
धनाजी विरुद्ध पृथ्वीराज, दोघेही आक्रमक झालेत. भारी भरभक्कम वजनाचा पृथ्वीराज, खेमेची पकड पाहूया.
भुजबळ सर, भुजबळ सर, हे मधल्या लॉबी मधल्या लोकांनी फक्त इकडे यायला विनंती करा ना स्टेजवर.
त्यातनच एकेरी पट ताबा मिळवत पृथ्वीराजची 2 गुणांची कमाई. मोळी बांधण्याचा एक सुंदर प्रयत्न यशस्वी झालाय आणि मोळी डावावर 2 गुण, पुन्हा 2 गुण,
महेंद्र शेठ, महेंद्र उपाध्ये, हे मध्ये लॉबीतले जे आहेत त्यांना विनंती करा स्टेजवर येण्यासाठी.
6 गुणांची भक्कम आघाडी घेत पृथ्वीराजची विजयाच्या दिशेने वाटचाल. धनाजी विरुद्ध पृथ्वीराज.
चालू कुस्तीनंतर सचिन बनगर सोलापूर लालपट्टी, प्रवीण पाटील ठाणे ग्रामीण निळपट्टी तयार राहायचं.
दरम्यान पॅसिटी झोनच्या बाहेर धनाजी, पृथ्वीराजला पुन्हा स्टेप आउटच्या नियमानुसार 1 गुण, 0-7.
थोड्या वेळानंतर महाराष्ट्र केसरी गटाच्या माती विभागाचा पुन्हा एक फेरी होणार आहे. पहिला नोंद घ्या, महाराष्ट्र केसरी माती विभाग.
संपलेल्या कुस्तीमध्ये शशिकांत बांगर कोल्हापूर निळीपट्टी विजयी. सुदर्शन पाटील कोल्हापूर लाल पट्टी आणि भैरवनाथ जगताप परभणी निळी पट्टी.
पुन्हा एकदा खेमेच्या पकडीतून पाठीमागे जात पृथ्वीराजची 2 गुणांची कमाई, 0-9. कुस्ती न्यूट्रल, सरपंचाचा इशारा मध्यावर खेळा स्थितीमध्ये चालू आणि दरम्यान पहिल्या फेरीची समाप्ती. तब्बल 9 गुणांच्या फरकानं पृथ्वीराजची विजयाकडे आगेकूच. तांत्रिक गुणाधिक्यासाठी फक्त 1 गुण बाकी आहे.
या कुस्तीनंतर चेतन रेपाळे अहिल्यानगर.
हे पहा बाबा, हे मॅटच्या शेजारी मध्यभागी उभे राहिलेले जे फोटोग्राफर आहेत, आपणामुळे वरती बसल्या लोकांना कुस्ती दिसत नाही, कृपया आपल्या साईडला व्हा.
शाहरुख खान सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि विक्रम शेट्टी अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये दीपक चोरमले छत्रपती संभाजीनगर निळीपट्टी विजय झालेला. सचिन बनगर सोलापूर लालपट्टी विरुद्ध प्रवीण पाटील ठाणे ग्रामीण निळीपट्टी. महाराष्ट्र केसरी माती विभाग महेंद्र गायकवाड सोलापूर लालपट्टी,
सन्माननीय दिनेशजी गुणसर, सन्माननीय दिनेशजी गुणसर, मॅट क्रमांक 1 वर चॅलेंजर.
विशाल बनकर सोलापूर निळीपट्टी.
आणि तांत्रिक गुणाधिक्यावर पृथ्वीराज मोहोळची विजय घोडदौड पुढे चालू. उपांत्य फेरीमध्ये प्रवेश. अभिनंदन पहिलवान बाबा. पुढची गोष्ट.
साकेत यादव परभणी लालपट्टी,
यानंतर चेतन रेपाळे अहिल्यानगर रेड कास्ट्यूम मॅट क्रमांक 2 वरती या विरुद्ध सागर.
सुहास गोडगे गोंदिया निळीपट्टी.